ही सावित्री कोणत्याही बिकट परिस्थितीला धैर्यानं सामोरी जाणार, हताश न होता मन स्थिर ठेवून अविरत धडपड करणारी अशी ही सावित्री.
आम्ही पतिव्रता नारी, आम्ही सावित्रीच्या लेकी. तुझ्या वडाची करत दोरा बांधून ग भोवती. आम्ही पतिव्रता नारी, आम्ही सावित्रीच्या लेकी. सणासुदीच्या दिवसामधला उत्सव हा पहिला. नववर्षाच्या स्वागतास हा, नववर्षाच्या स्वागतास हा.
स्वतः आनंदी राहून सहचराला, प्रियजनांना मनस्वीपणे साथ देणं हे महत्वाचं मानणारी अशी ही सावित्री.
मला एक सांग, हा पुरुष प्रधान समाज स्त्रियांवर इतकी बंधनं काढतो.
माणसाला ज्या गोष्टी आवडतात ना त्या तो कडीकुलपांमध्ये बंद करून ठेवतो, पण खरं सौंदर्य हे गुलामगिरीत नसून स्वातंत्र्यात आहे हे त्याला कोण समजावून सांगणार?
तिच्या नेहमीच्या शिरस्त्याप्रमाणे आज ती लेकींकडे चालली आहे. आपल्या लेकींना सुखी आनंदी बघितल्याशिवाय तिच्या मनाला शांती लाभणार नाही. त्या खुशाल असल्या, सुखी असल्या की तिला मनस्वी आनंद होतो. ती गावोगावी आपल्या लेकींसाठी फिरत असते. तिच्या आणि तिच्या लेकींच्या दुर्दैवानं ह्यावेळी तर तिच्या कानावर काय काय आलंय.
अरे अहंकारी पुरुषी समाजात जिथे स्त्रीला एक भोग वस्तू समजली जाते, तिथे तुझ्या निष्पाप मुलीला खरंच समाजात जगू दिलं जाईल?
बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय.
मला एक सांग, या संकुचित पुरुष प्रधान समाजात का तू तुझ्या लेकीला जगवायचा प्रयत्न करतेस हेच मला कळत नाहीये.
अरे पण मला हे कळत नाहीये तू का संपूर्ण समाजावर रागावलायस? संपूर्ण समाज नाही आहे रे असा.
अरे पण इतकं करूनही समाज तुमची काळजीच करणार नसेल तर?
तरीही, कारण आम्ही स्त्रिया आहोतच मुळी सोशिक, आणि तू म्हणतोस तशा जिद्दी देखील.
तिच्या लेकींचं आनंदानं नाचणं, गाणं, हसणं, त्यांचा हा सुखाचा उद्गार सावित्रीला दिलासा देऊन गेलाय.
स्त्रीला देवत्व बहाल करणारा हा समाज तिलाच नाकारतो, तिचं शोषण करतो. आणि त्यांनी एक नाही, हजार नाही, माझ्या लाखो लेकींना ठार मारलंय रे. स्त्रीची ही अनेक रूपं जर साकार व्हायची असतील तर सगळ्यात अगोदर ती मुलगी म्हणून जन्माला यायला नकोय का? लेक आहे तर सण आहे, सण आहे तर आनंद आहे.
आपल्या लेकींना सुखी आनंदी बघितल्याशिवाय तिच्या मनाला शांती लाभणार नाही, कारण सावित्रीच्या लेकींवर कित्येक शतकं अन्यायच होत आलाय.